श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील अति उच्च कोटीची सेवा करणार आहोत आणि ती सेवा आहे रुद्रपाठ. ही सेवा व्यसनी, मांसाहारी, आजारी, सिगरेट पिणारे, हट्टी, तापट, बाहेरचे व्यसन असणारे, पत्ते, मटका, नको नको ते व्यसन असणाऱ्यांसाठी ह्याचे तीर्थ अमृत आहे. ह्या सेवेमुळे पितृदोष कमी होतो, कुंडलीतील दोष कमी होतात आणि घरातील पती पत्नी किंवा इतर सदस्यांमधील भांडणे, मतभेद असतील त्याचे निवारण होते. रुद्रपाठामुळे वास्तुदोष, भूमिदोष, घटस्फोट याचे निवारण होते. ह्या सेवेमुळे आपल्याला संतती प्राप्तीचा योग जुळून येतो. ही सेवा आपण कुठल्याही महिन्यात कुठल्याही दिवशी करू शकतो, पण श्रावण मासात याचे अधिक महत्त्व आहे, कारण हा महिना भगवान शिवशंकराचा मानला जातो. शिवशंकर हे भारताचे कुलदैवत आहेत व खंडोबा जे रुद्र अवतार आहेत ते महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. ह्या सेवेमुळे आपल्याला कुलदैवताचा आशीर्वाद प्राप्त होतो. इतरांसाठी म्हणजेच ज्यांना कुठलीही समस्या नाही त्यांच्यासाठी शिवशंकराची अमृत दृष्टी आपल्यावर राहावी, सुख समाधान समृद्धी टिकून राहावी ह्यासाठी रुद्रपाठाचे पठण करावे व आजारांपासून लांब राहण्यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावी आहे व ही सेवा केल्यामुळे आपण आजारांपासून लांब राहतो. आता आपण बघूया की ही सेवा कोण करू शकते. स्त्री पुरुष दोघेही ही सेवा करू शकता. ही सेवा आपण कधी करू शकतो? तर ही सेवा आपण दिवसभरात कधीही करू शकतो, फक्त रात्री बारा वाजेच्या आत ही सेवा करावी. साहित्य लागते ते बघूया. ताम्हण, स्टँड, गळती. गळतीला एक छोटंसं होल असतं ज्यातनं पाणी थेंब थेंब करून पिंडीवर पडतं. अभिषेक आपण पिंड किंवा रुद्रयंत्रावर करू शकतो. जे पण आपल्याकडे असेल ते आपण घेणे. ताम्हण नेहमी खोल घेणे, जेणेकरून अभिषेकाच्या पाण्यामुळे पिंड त्यामध्ये बुडू नये, नाहीतर अभिषेक करतेवेळी आपल्याला नेहमी पाणी बाहेर काढावे लागते. अभिषेकाला बसताना शक्यतो आपण पूर्वेकडे तोंड करून बसावे. पिंड ताम्हणात ठेवताना नेहमी पिंडीचा निमुळता भाग हा उत्तर दिशेकडे येईल ही काळजी घ्यावी. शंकराची पिंड ही नाग व नंदी विरहित असावी. देवघरातही कधीही शंकराचा फोटो नसावा. आता आपण पुढील साहित्य बघूया. दिवा, अक्षता, चंदन. महादेवाला कधीही हळद कुंकू वाहू नये. महादेवाला भस्म अतिप्रिय आहे. धोत्र्याचे फळ, गोकर्णीचे फूल. जर आपल्याला एकशे आठ बेलपत्र मिळाली तर अतिउत्तम. आणि फुले. रुद्रपाठ किंवा रुद्र अभिषेक करण्यासाठी आपण शुद्ध पाणी घेणे. चला तर आपण आता अभिषेक करण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम गळतीमध्ये पाणी घेणे. गळतीमधून थेंब थेंब पाणी पडते तेव्हा ते महादेवाच्या पिंडीवरच पडेल ह्याची काळजी घ्यावी, नाहीतर पिंड थोडीशी ॲडजस्ट करून घ्यावी. चला तर आपण अभिषेकाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण श्री स्वामी स्तवन एक वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, श्री सुक्तम एक वेळा, महामृत्युंजय मंत्र एक माळ, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र एक वेळा, रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा, रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंतच बोलायचे आहे, संपूर्ण बोलायचे नाही. शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, श्री रुद्र एक वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, श्री शिवकवच स्तोत्र एक वेळा, श्री कालभैरवाष्टक एक वेळा, शिव प्रार्थना म्हणजेच शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो अकरा वेळा, श्री स्वामी समर्थ जप एक माळ. ही सेवा अगदी थोड्या वेळातच होते. आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांना त्रास असेल, जसे व्यसन, आजारपण, हट्टीपणा, बाहेरील बाधा, संतती प्राप्ती न होणे किंवा पितृदोष असेल, घरात कलह होत असतील तर त्या व्यक्तीने स्वतः सेवा करणे व तीर्थ सलग चाळीस दिवस प्राशन करणे. शक्यतो पीडित व्यक्तीने ही सेवा करावी, पण नाही जमल्यास त्या व्यक्तीच्या पत्नीने किंवा इतर घरातील सदस्यांनी ही सेवा मनोभावे करून सलग चाळीस दिवस या सेवेचे तीर्थ त्या बाधित व्यक्तीस देणे. डायरेक्ट तीर्थ घ्यायला नकार देत असेल तर ते तीर्थ तुम्ही पाण्यात, चहात, जेवणात किंवा कुठल्याही प्रकारे त्या व्यक्तीने ते तीर्थ प्राशन केले पाहिजे हे बघावे. स्त्रियांना जर सेवा करत असताना मध्येच मासिक धर्म चालू झाला तर ते पाच दिवस सोडून पुढे सहाव्या दिवसापासून सेवा सुरू करणे. सेवा परत पहिल्यापासून सुरू करायची गरज नाही, जिथे आपण थांबला त्याच्या पुढे सेवा सुरू ठेवणे.
अभिषेकाचे तीर्थ घरातील इतर सदस्यांनीही प्राशन करावे व भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी प्राप्त करून घ्यावा. व्यसनाधीन व्यक्ती किंवा बाधित व्यक्तीला सलग चाळीस दिवस हे तीर्थ दिल्याने त्यांच्यात आमूलाग्र बदल दिसतात. इतर दुसरे कुठलेही उपाय करायची तुम्हाला गरज पडत नाही. रुद्राभिषेक झाल्यावर पिंड स्वच्छ पुसून घेणे. आता आपण शिवशंकर शंभो महादेवाला देवघरात स्थापन करणार आहोत. त्यासाठी आपण पहिले थोडेसे तांदूळ घ्यावे व त्यावर मग पिंड ठेवावी. आता आपण शिवशंकराला चंदन लावूया. आता आपण महादेवाला अतिप्रिय असलेला भस्म लावूया. मधील तीन बोटांनी भस्म पिंडीला लावून घ्यावा. नंतर आपण बेलाचे पान वाहणार आहोत. बेलाचे पान जर एकशे आठ मिळाले तर अतिउत्तम, पण किमान एक तरी बेलाचे पान घ्यावे. बेलाचे पान हे अशा आकाराचे असते. किडलेले, तुटलेले, फाटलेले बेलाचे पान घेऊ नये. प्रत्येक बेलाच्या पानाचे देठ पूजा करण्यापूर्वीच काढून ठेवावे. बेल अर्पण करताना नेहमी ते पालथे अर्पण करावे व बेलाच्या देठाची बाजू आपल्या विरुद्ध दिशेला असावी. धोत्र्याचं फळ हे महादेवाला अतिप्रिय आहे, कारण धोत्र्याचं फळ हे विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून महादेवाला अर्पण केलं जातं. महादेवाला गोकर्णीचे फूलही प्रिय आहे, त्यामुळे आपण भक्तिभावाने ते अर्पण करूया. फुलांचे व फळांचे देठ नेहमी देवाकडे येईल याची काळजी घ्यावी. भगवान महादेवांना पांढरे फुलही पसंत आहेत. अशा प्रकारे घरच्या घरी रुद्र अभिषेक किंवा रुद्रपाठ कसा करावा हे आपण बघितलेले आहे. रुद्र अभिषेक किंवा रुद्रपाठ यासाठी लागणाऱ्या सर्व स्तोत्रा व मंत्रांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन किंवा चॅनलवर जाऊन ही उच्च कोटीची सेवा करून भगवान शंकरांचरणी अर्पण करावी आणि श्रावण मासात तर याचे अधिक महत्त्व आहे. श्रावण मासात आपण ही सेवा दररोज करू शकतो. चाळीस दिवसाची सेवा केल्यास तर अशक्यही शक्य होते. असेच अजून काही व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा ही नम्र विनंती आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ज्यांना या सेवेची गरज आहे आणि त्यांना सेवा कशी करायची हा प्रश्न पडत असेल तर नक्की आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपले पुण्य वाढवा. ही पण एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. गरजवंताला तुमच्याकडून खूप मोठे दान होत आहे, त्यामुळे व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि पुण्य कमवा. श्री स्वामी समर्थ.